हॅलो हाय सर्वांना, तर नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आता सकाळचे वाजले आहेत, साडेसहा वाजले आहेत आणि खूप म्हणजे खूप थंडी आहे. तर आता मी बाहेर निघाले आहे. खुशीचे पप्पा आता जस्ट गेले, तुम्हाला दाखवते. हे बघा, गाडी नाही इथं, जस्ट कामाला गेले. तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. इकडं म्हणजे सहसा मेथी जास्त भेटत नाही आणि म्हणजे मार्केटमध्ये जर लवकर आपण सकाळी गेलो ना तर लवकर भेटते, नाही तर सगळी विक म्हणजे लवकर गेलो तर भेटते, नाही तर भेटत नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की आपण इथं माती आणावी आणि माती आणून मेथी लावावी. तर मी तुम्हाला दाखवते, मी इथं मेथी लावली आहे. तर मेथी कशी आली मी तुम्हाला दाखवते, चला. शकता एवढे जागेत मी मेथी लावली आहे, तर किती छान आले आहे. आता सकाळ सकाळ झाली आणि मी बाहेर खुशीच्या पप्पांना सोडायला आले, तेव्हा बघितलं तर किती छान मेथी आलेलं आहे, बऱ्यापैकी आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी फरसबी लावलेले बघा, हे फरसबीची झाडं आहेत. आणि इकडं पण मी मेथी लावलेली आहे, इथं पण डब्यात लावलेले आहे. आणि अजून मी दाखवते कुठे लावले आहे ती. खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप, बापरे. हे बघू शकता, याच्यात पण लावले आहे. याच्यात जागा होती म्हणून म्हटलं याच्यात पण लावावी. छान आहे ना, कारण की एवढी थंडी आहे ना, बाहेर थांबणं शक्यच नाही. आता मला पण ब्रश वगैरे झालं, माझं आंघोळ पण बाकी आहे आणि खुशीला रेडी पण करायचं. खुशी पण उठलेली आहे, पण म्हटलं उठू नको अजून, सात वाजता उठ, कारण की आत्ता साडेसहा वाजले आहे. तर आता ब्रश वगैरे माझं झालं आणि आता मी चहा वगैरे घेते आणि मग तुमच्याशी बोलते. ओके, तर मी आता चहा घेते. हा, तर बघू शकता तुम्ही पण या चहा प्यायला. मला चहाची सवय नव्हती, पण जसं मी इंडियावरून आले तसं मग मला चहा पिऊशी वाटते, पण मला आता बंद करायचे आहे, कारण की शरीराला चहा चांगली नसते. तर चला मी आता लेट पण होते, कारण की आता खुशी उठली, तिला रेडी करायचं, स्कूलला जायचं आहे. तर स्कूलला जाताना मग तुम तुम्हाला भेटते मी. चला, आता खुशी उठली आहे. खुशी हाय कर बेटा.
हाय.
खुशीला आता रेडी करायचं. आणि खुशीचं कालचं आज होमवर्क डे, तर काल तिने अर्धवट होमवर्क केलं तिच्या पप्पाबरोबर.
दाखवू का?
तर आता हे बघा, एवढे सेंटेन्स लिहायचं बाकी आहे, ते आता करणार आहे ती, आणि तोपर्यंत मी माझे बाकी कामं करणार. तर चला स्कूलला जाताना आपण भेटूया. ओके, बोलायचं आहे तुमच्याशी, बोल ग.
पुन्हा ना मी किती पण करू शकते.
हो ना, म्हणजे
हा, म्हणजे किती पण. एकदा मी एकच केलं होतं ना.
हां, तिला म्हणजे काल थोडा उशीर झाला होता तिला स्टडी करायला, तर मग मी तिला बोलले की म्हटलं आता झोप, कारण की सकाळी मग उठायला होत नाही, लवकर उठली नाही तर मग जाताना गडबड होते, कारण की खुशीच्या पप्पांना पण जायचं असतं, त्यां त्यांना पण डबा वगैरे द्यायचा असतो आणि हिला पण एकाच टायमाला मग सगळं गोंधळ होतं, म्हणून तिला लवकर मी रात्रीचं झोपत असते.
मी दाखवते तुम्हाला. मी किती एकदा मी हे केलं
हे बघा, तिने केलेले आहे. तर त्यांना सेंटेन्स वगैरे सगळं बनवावं लागते, ती स्वतः बनवत असते. तर चला, लेट होत आहे, स्कूलला जाताना पण बोलूया. तर आता आम्ही निघालोय, आठ दहा झाले तरी पण आज पण लेटच झाले आहे. चल खुशी, चल पटकन. चला.
आम्ही आता स्कूलमध्ये चाललोय, म्हणजे स्कूलमध्ये
चाललोय आता, निघालोय. किती थंडी, बापरे, लईच थंडी.
ते मग मी एक लेटर बघितलं मी खाली.
का? हा, ते असू दे, चल चला चला चला. मस्त छान असं ऊन पडलेलं आहे, बघू शकता.
तुझ्याकडे पण तुझ्याकडे येते मग मला पण ऊन पाहिजे.
हम्म, ऊन आहे, हे बघ तुझ्या समोरच ऊन आहे ना.
हा,
तर आता एवढं सकाळी सकाळी एवढं फास्ट वॉक करावं लागतं ना, उशीर झाला की.
पण गाडी
आमच्या घरापासून खुशी स्कूल आठशे मीटरवर आहे, तर एवढं चालून जावं लागतं, कारण की इकडे बस वगैरे नसतात ना. जर खूपच लांब असलं ना तर त्यांच्यासाठी बस आहे. <laughs> खुशीला थंडी वाजते, खुशी खुशी नाचत चाले, सावली आली ना खूपच थंडी वाजते म्हणून खुशी खूप धावते.
असती.
हा चल खुशी, रस्ता क्रॉस करायचा आपल्याला,
किती थंडी वाजते त्याच्यामध्ये ऊन चल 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 चल.
गाडी येत नाही. चल चल चल. <laughs>
अरे त्याच्यामध्ये त्याचे काय बोलला, अरे खरं
असं धावा धावा सुद्धा लागतो आम्हाला, बघू शकता. खूप म्हणजे खूपच थंडी आहे.
तिथून चल फुलू नको, मला ऊन पाहिजे.
खुशी, इकडनं आपण गेलो ना तर आपल्याला लवकर जाता येईल.
हा
तर बघा इकडचं, हे बघा, आज गुरुवार आहे ना, तर गुरुवारच्या दिवशी कचऱ्याची गाडी येत असते, तर अशा सगळ्यांनी डस्टबिन ठेवलेले आहेत.
नको. हा अरे त्याला लिहिलंय का तू?
तर तुम्ही बघू शकता इथं अजिबात तुम्हाला कचरा घाण काही दिसणार नाही, कारण की इथं स्वच्छताच एवढी, म्हणजे जे नियम आहे ते फॉलो करतात, त्याच्यामुळे एवढी स्वच्छता आहे इथं. तर आपण जर रस्त्याला चॉकलेट लहान मुलांना किंवा मोठा माणूस आईस्क्रीम काहीतरी खाताना, तर आपण आपल्या इंडियामध्ये कसं खाल्लं की दिलं खाली टाकून, तसं इथं अजिबात चालत नाही, कारण की नियम ते नियम आहेत, पाळतात म्हणून स्वच्छता. तर रस्त्यात चालता चालता बॅगेतनं खुशीची पाण्याची बॉटलच पडली होती. तर बघू शकता इथे एवढे सुंदर फ्लावर्स आहेत ना, हे बघा,
आणि हे बघा देव काय केलं लॉर्डनी बघ, लॉर्डनी काय केलं,
सकाळी सकाळी खूप छान वाटतं असे फ्लावर्स बघितले ना, मस्त आहे बघा.
लॉर्ड लॉर्डनी काय केलं माझ्या बद्दल, हे
हम्म, खुशीने बॉटलच पाडली खाली.
मी नाही तुम्ही.
अगं मीच ग, माझ्या माझ्या इथं हे बॅग लावलेली होती आणि पडली खाली, तशी थोडीशी क्रॅच गेले बॉटलला. बघा खुशी.
सगळी क्लास केल्या असती तर
हम्म.
सगळी क्लास.
उन्हात चल खुशी, उन्हात चल, पुढे ऊन आहे ना.
किती ग्लास
<laughs> चल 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 चल
कापत.
खुशी, चल पटापट चल, लेट झालंय.
आम्ही आता पोहोचलोय आमच्या स्टेट कॉलेज.
अगं त्यांना गुड मॉर्निंग सांगताना करूया. चल चल पटापट, चल पटापट, एकदम फास्ट चल. आत नाही वाटत, चल पटापट. डोगे
घर घर
चल ना पटापट, लेट झालंय खुशी.
हा, मग आता आमच्या स्टेट कॉलेज पोहोचलोय आणि आता इकडं मला इंग्लिश बोलायला लागतं, मी बोलू शकते इंग्लिश इकडं.
हम्म. बोल.
हा हा बाई, काय पण बोलू शकते. माझे फ्रेंड्स पण आहे स्कूलमध्ये.
हम्म.
आता मी ग्रेड वनला गेली.
<laughs> पोरं खेळतायत तिथं. पुढे पुढे जाऊन. बाय बेटू, बाय खुशी, Bye.
Bye mummy.
तर आता खुशीला सोडलं मी, आता जाते रिटर्न, कारण की अजून पाच मिनटं बाकी आहे शाळा चालू व्हायला. पण तिथं मुलांना सोडून जातात, मग टीचर वगैरे येतात खाली आणि मग ते घेऊन जातात क्लासपर्यंत. असं आहे इकडे.
आता खुशीला स्कूलमध्ये सोडून आले आहे आणि आता जाते. आणि कारण की आठशे मीटरवर आहे म्हटल्यावर खुशीला पण खूप थकायला होतं. आणि त्याच्यानंतर मी मी इंडियाला गेल्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं, फोर व्हीलरचे क्लासेस मी लावले होते आणि क्लासेस लावल्यानंतर मी इंडियावरून लायसन पण काढून आणलं. आता इकडे येऊन मी गाडी शिकते. इथे ॲटोमॅटिकली कार आहे, बिगर गेअरची आहे. तर मी इकडं मी बऱ्यापैकी मी चार पाच दिवस शिकले, कारण की परत इकडं जाऊन परत मी लर्निंग लायसन पण काढून आणलं, कारण की इकडं जर कधी असं मिस्टेक झालं, गाडी कंट्रोल नाही करता आली तर मग भीती असते, खूप रिस्की आहे इकडं, लगेच पोलीस कंप्लेंट होते. त्याच्यामुळं मग लर्निंग लायसन पण काढून आणलं. आता गाडीला लावल्यानंतर आम्ही कंपल्सरी सॅटर्डे संडे शिकणार आहे. मग त्याच्यानं चांगलं शिकली गाडी की मग खुशीला सोडायलासुद्धा एकदम इझी जाणार आणि कुठं पण. आणि खुशीच्या पप्पाचे कसं काम असं म्हणजे बाहेरगावी असतात, जास्त जास्त पाच सहा दिवस, आठवडे दोन आठवडे असे असतात. त्याच्यामुळं मग मला गाडी शिकणे खूप गरजेचं आहे आणि मार्केटला जावं लागतं, त्याच्यामुळं मग शिकलेलं बरं असतं असं. म्हणून मग मी आता गाडी शिकणार आहे आणि शिकल्यानंतर मग खुशीला सोडायला एकदम मला इझी जाणार, कुठं पण फिरायला इझी जाणार असं आहे. तर चला आता घरी जाऊन मी बोलते तुमच्याशी. जे कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकाल. तर चला, ओके, बाय बाय.